दिवाळी भारतामध्ये सर्व स्तरांमध्ये थाटामाटामध्ये साजरा केलेला सण म्हणजेच दिवाळी. घराची केलेली साफसफाई, घराची नवीन रंगरंगोटी, दारासमोर नवीन बनवलेली रांगोळी, दाराला लटकवलेला कंदील, घरभर केलेली विद्युत रोषणाई, घरातला चमचमीत फराळ, सगळ्यांना घेतलेले नवीन कपडे, मित्रांना दिलेले गिफ्ट्स, सगळीकडे कसा आनंदीच आनंद. आणि ह्या दीपावलीची सुरुवात होते ती पहिल्या आंघोळीपासून. अंगाला उटणं लावणे आणि अंघोळ करणे म्हणजेच झालं का अभ्यंग स्नान? नाही. दिवाळीचे उटणं लावून केलेली पहिली अंघोळ आणि अभ्यंग स्नान ह्याच्यामध्ये फरक आहेत. अभ्यंग स्नानाचे एकूण 4 टप्पे आहेत. 1, अभ्यंग म्हणजेच अंगाला तेल लावणे. 2, व्यायाम. 3, अंगाला उटणे लावणे आणि 4, गरम पाण्याने अंघोळ करणे. अभ्यंग. अभ्यंग म्हणजे तेलाने सर्वांगाला मालिश करणे. यामुळे शरीरातील वातशमन लवकर होतो, तसेच शरीराचा थकवा कमी व्हायला लागतो, वार्धक्य लवकर येत नाही, शरीराला दार्ढत्व येऊन शरीराचे काम करायचे सामर्थ्य वाढते. इतकेच नाही तर अग्नीचे बळ वाढल्यामुळे भूकही छान लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे निद्रा सुधारते. अभ्यंगानंतर क्रमांक येतो व्यायामाचा. सर्वांनी आपल्या क्षमतेच्या अर्ध्या मात्रेत किमान व्यायाम रोज करावा. त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये व्यायामाची मात्रा थोडी कमीच ठेवावी. व्यायामामुळे शरीरामध्ये लाघवता प्राप्त होते, तसेच दैनंदिन जीवनामध्ये आपले काम करण्याचे सामर्थ्य वाढते. पोटामध्ये अग्नीचे बळ वाढल्यामुळे भूक छान लागते, पचन सुधारते, अंगावरचा मेद झडतो. इतकेच नाही तर शरीर पिळदार आणि सुडौल दिसते. माफक व्यायाम केला की अंगाला श्वेत प्रवृत्ती तर होणारच. अशा वेळी उपयोगी पडते उटणे. उटणे म्हणजे उद्वर्तन. शरीरामध्ये व्यायामानंतर अंगाला आलेला ओलावा, चिकटपणा आणि दुर्गंध ह्याला दूर करण्यासाठी उपयोगी पडते ते उटणे. ह्यालाच संस्कृतमध्ये उद्वर्तन असे म्हणतात. ह्याच्यामुळे अंगात वाढलेला कफ, मेद हा दूर होतो, तसेच घामाचा दर्प दूर होतोच, त्वचेची काळजी चांगल्या प्रकारे घेतली जाते, त्वचा सुधारते आणि अनेकविध त्वचाविकार हे होत नाहीत. आता अंगाला उटणं लावून झाले ते करावे ते स्नान. स्नानासाठी थंड किंवा गरम कुठल्याही पाण्याचा आपण वापर करू शकतो. फक्त एक काळजी घ्यावी की गरम पाण्याचा वापर करताना तो डोक्यावरनं अंघोळ करू नये, कारण त्याच्यामुळे डोळ्यांची ताकद कमी होते, तसेच केस मुळापासून गळण्याची शक्यता वाढते. आता या स्नानांचे फायदे काय? स्नानामुळे अंगाला आलेला घाम हा दूर होतो, अंगाचा मळ झडून गेल्यामुळे कंडू म्हणजे खाजही बरी होते, अंगाचा दाह म्हणजे जळजळपणा हा शमवतो, तसेच अंगाची कांतही वाढते, पोटातली भूक उत्तम झाल्यामुळे पचनशक्ती सुधारते. अभ्यंग स्नानामुळे शरीराचं बळ, तेज, अग्नी हे वृद्धिंगत होते.
आयुर्वेदात म्हटलेच आहे, अभ्यंगम आचरित नित्यम. अशा प्रकारे या अभ्यंग स्नानाचा आपण आपल्या दिनचर्येमध्ये रोज वापर करूया आणि स्वतःलाच आपण उत्तम कांती, दृढ शरीर आणि दीर्घायुष्याचं दिवाळी गिफ्ट स्वतःलाच देऊया. नमस्कार.